कोणाचे किती गुण उतारलेत काय वाटतं बरं?
होय, यांनाच माहिती जास्त कुणाची हो.
अं, हा- म्हणतात ना हानूचे प- बा बापाचे उतरले नाही आईचे उतरत आहेत.
बापाची जास्त उतरल्यात.
मला तर कम उतरलेत का?
उतरल्याच काय?
मग
मला तर आबाचेच जास्त वाटतात.
नाही,
हा,
सगळेच तसे म्हणतात.
होय.
होय ऋतू,
डोळे आणि ते कपाळाला तसं होय.
कोणा का ऋतू ते लई पण आगावी राग आला ना.
ऋतू वय नाव काय नेमकं?
हा, ते को- असं म्हणतात ना, हे काही माणसं म्हणतात ह्याच्या ह्याच्या पाठीवर आलाय कोणाच काहीतरी वाचतं ना तसं जुने, तसं म्हणतात का कोणाच्या आलाय का?
ते नाही, हे हे सगळे म्हणतात म्हणतात आणि ह्या- यांना काय म्हणतात, हनुच्या तोंडातून पडलाय वस्तीवरचे म्हणतात, असा दिसतो रंजा ते म्हणते.
हो होय.
हं.
कायली जरा खराब निघलं काय रे काजल? हा
कुठून आणलं तुम्ही? जरा घरी बाहेरून आणले काय फडातून?
नाही नाही, आम्हाला सगळं फ्री असतं.
बरं आहे तुमचं तेवढं आहे.
ते एक दिवस गोट्याचं आणि त्यांचं होतं टरबूज, माहिती ना ते पलीकडे नवीन वावरातलं.
हा.
पत्र आणलाय का असून
हा,
तुम्ही का दिलं होई त्याला?
टाकून कपडा.
ते ह्यात ते खायला
रे रिवडी रिवडी खात असतो की एवढं निभार तो
इकडं इकडं चल, आपल्याला तिकडं ते नंतर नंतर खाऊ आपण.
हे दिलं मग ते कलिंगड खायला, कलिंगड लय आवडत, फेवरेट आहे.
हा,
थांबा येऊ.
का आणता का? म्हणजे ते फिल्टरचं पाणी सोबत ठेवा.
पाणी आणायचं कळतच नाही अजिबात. भर बारीक सांगावं लागतं बारीक.
अहो आम्हाला लगेच लगेच इतकं थांबायचं काय माझ्या डोक्यात नव्हतं.
त्यासाठी बारावी केलेली पोरगी केली.
आ, बारावी केली नाही, दहावी केली काय, बारावी केली काय?
हा, शिकलेली पोरगी केली पाहिजे.
काय काय पाहिजे?
बरं ह्याला जाऊ दे आता घरी, ह्याला ताण लागली.
काय
म्हणजे म्हणजे ते
काय कलिंगड खादर
कलिंगडात पाणी जास्त, कलिंगडात नाही काय ते- तुमचं पाणी सगळं बाहेर फेकणं.
जा हानू गाडी घेऊन ये जा जाऊन.
नाही इथं इठल मामाची इथं ना थोडस त्याला. हो किती लाल निघलो अयो.
ते पाण्यातच पळतोय.
मग त्याला माहिती ताण लागली त्याला.
ए रे पिल्लू.
जा जा गाडी घेऊन ये जा ना एक बाटली.
येते घेऊन हो.
कुठून?
गाडी येते का?
हप हप हप.
हिल गाडी येते का?
अयो धर.
मला गाडी नाही पडली बाई, दोनदा पडले मी नाही बसत त्या गाडी.
दे रे.
चल चल इकडे चल.
नाही तो घेणार बरोबर आता. आता जा जा घेऊन ये. काजल बघितलं का तुला नाद येतो येते बघू आपण.
नाही नाद म्हणते हो.
हा तुझ्याकडे येतोय का? हा
आज कशाला जाता तर प्यायला जायचं घरी.
ए ऋतू
नाही ये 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 या काय कुठं तुम्ही घरी काय कुठं येत?
ये. घेऊन त्याशिवाय नाही का.
आय
मम्मी म्हणतात पाण्यासाठी आला.
अरे तो हे करतोय, पाणी आणाय गेलाय.
पाणी घेऊन ये तुला.
अं, एवढा इशारा लय झाला तुझा.
पाणी आणतो पाणी हा.
हे थांब, ते पाणी आणाय गेलाय. थांब जा पटकन बघू नको माग.
शांत आहे, ऐकलं
लय शांत नाही, लय आगाव झालाय तो.
वा वा आबा रडले.
अगं देवा, आता तर
काजल ते पलीकडलं टरबूज भारी निघलं.
अगं बाबू, अगं बाबू, तू काय काय तुला शिकायचं ना?
थांब थांब थांब, ती कापले ते मला दे एक.
छान आहे ना?
ही खायचं ही दी द्यायचं तोंडात घाल.
अयो अयो छान आहे हो.
अयो खा मुंगळ्या.
अयो खवळा ना ती.
खाली बस त्याच्या काजल पैसे खाली बस ना तिथं.
ते बसणार नाही खाली.
तू हा बस बस तू सोड.
रुद बस बस इथं
अय इकडे बघ इक
इथं बस. पप्पा नाही गेला ना कलिंगड काय म्हणतात पाणी किती? पाणी प्यायचं ते चव दिलं पाणी लागतं, लय पाणी लागतं सारखं उन्हाळ्याचं.
त्याला सध्या लय पाणी लागत ना, पाणी कोंबड्यावानी
तो ना प्यायचं ना माझ्यापाशी जाऊन उभा राहतो.
दात उगाले तुला सगळे. अय सोड सोड सोड, कोण नाही, सोड सोड, जाऊन दे जाऊन दे.
सगळे दा सगळे दात उघडे दाडा बिडा पडले काय
हा पाणी
गेलं पाण्यात. तो माझ्यापाशी जाऊन तोच करतो, त्याला सारखं द्यावं लागतं पाणी.
खा ना खा ना तू का ती नाही येईन ते पाणी घेऊन.
नाही त्याला आधी त्याचं बघावं लागेल, त्याशिवाय तो काहीच करून जाणार.
कवा हे फोटो
पप्पा नाही गेला.
आणा गेलाय, आणा गेलाय, आणा गेला ना.
वाटलं बरं का खाली देते मी खातो.
मी आणायच पाहिजे थर्मास मध्ये पाणी, त्याला द्यायलाच नाही.
रागावले काय करतो?
तो डायरेक्ट म्हणजे कोपऱ्यात जाऊन झोपतो ना पोरशी मध्ये.
पप्प्याला विचार, सागरचं पोरग काय करतो? पप्पा काय करतो रे?
दरखा होता बेताडाला.
मग आमच्या लई दडका दिली होती आपण एकदा, लई लागलं ना, टिंगुळ आलता तो, आपण दडका नाही.
त्याचं इथं डोकं फुटलं तरी दरखा देतो.
रूम मध्ये जाऊन झोपत तो.
शहाणे माणसं दाखव बिथडाला बुक्के आणतात टीचर. शहाणे माणसं त्याचं तर काय घेऊन बसावा. होय Kajal?
आता काय
कोण ते त्याचं मारून त्याचं सांगत नाही, ते माझं नाही, मला नाही एवढा राग येत कधी.
त्याचं काय घेऊन बसा. होय, तू डोकं आणतो का?
तर रागाला विसरलं तर लय डेंजर आहे त्याचं मग काम.
तूच किती राग आले चालायला लागते.
<laughs> तेवढं तेवढं असतं.
ते नको ते लागू.
मजा आहे उलटे. पप्पा राग आले थरथर कापाय चालू होतं डायरेक्ट असं.
मग मला तसंच आहे, असं टेन्शन आलं ना, असं गरम गरम झालं होतं.
काय करावं काय
काय बोलून काय नाही, माझा शब्द फुटत नाही त्यामुळे डायरेक्ट.
हे असलं खात जायचं आपलं टरबूज.
मग माझा कोणता शब्द कुठं लागतो, लय राग आला ना.
मला राग येत नाही वहिनी अजिबात.
कोणाला कोणाला Kajal ला ना?
कोणाला विचारू, कोणाला विचारू?
तुम्ही वय कुणाला विचारा तुम्ही.
ही सगळ्यात कोणत्या माणसाची सगळ्यात गोष्ट ना जवळ जवळची कोणाला माहित असती? समजा तुमची गोष्ट त्याला माहित असेल. हा राग येतो का?
कोणाला? मला तर राग येत कारण ते असते.
एक दिवस लय जोक झाला, आम्ही दोघंच हसत काय हो. हा एक बाजूला डोळ्यावर म्हणलं, एका बाजूला सारे सुख ठेवले आणि एक बाजूला मी ठेवले, म्हणजे नाही का माणूस एखादा माणूस आपला तुमचा जवळचा मी आहे, मी ठेवले तर तुम्ही काय निवडतात?
हम्म. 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 सारं सुख.
म्हणले सारं सुख बाकीचं. आणि मी म्हणलं काय म्हणलं हो मी, हा मी म्हणलं मी नकोय, मी नाही सुख.
मी मी नको आहे. मी त्याला कपिल शर्माचं उदाहरण दिलं लगेच.
मग ते तू सुख नाही, तू दुखे म्हणले, तू डोक्यात तू तारा देते म्हणले डोक्यात नाही. त्यांनी लय भारी शब्द वापरला, काहीतरी म्हणले होते तुम्ही.
हम्म, तिथं
आणलं पाणी तर मोठी बाटली आणली बाई मी. तो का आणली तो बाटली.
त्याला म्हणलं ना, त्याला विचारलं होतं ना
हम्म?
थांब तुला मी वाटी आणते,
ते ते ते
ए थांब थांब. हा
वाटी आणते तुला पाणी प्यायला.
ते झाल्यावर सांगतो.
हम्म.
नाही ना, त्याच्यात नाही, असं आहे.
ते काकी बी आल्यात. काय टायमाला राईट तुम्ही दोन फोडी घेऊन जातात.
बसा खाली,
हम्म. बसा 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 ना.
बसते बाय खाली.
ऊन लागतंय ना लय.
लय ताण होती, लय ताण आली होती.
हो हानू, एक प्रश्न आहे माझा. अय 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 थांब एक मिनिट. हानू प्रश्न आहे तुला. एक पाच कोटी रुपये दिले आणि तू दुसरा ऑफर अशी की तुला पंधरा दिवस मालदीव ट्रिप विथ दोन तीन असे मस्त लेडीज आहेत तुझ्याबरोबर, मित्र आहेत आणि फुल एन्जॉय करायसारखं आहे.
हां हां हां
तू काय चूज करशील?
तसं नाही म्हणायचं, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे बोलणं.
किती?
बरं तू प्रश्न सांग, तू प्रश्न विचार.
हा
हं. आता हां तू प्रश्न दे, चल चल ते ते हां
हा ए बाबा, तुला ताण ग्लास काढताय काय?
एका बाजूला एका बाजूला सहा कोटी दिले आणि एक बाजूला एकदम सुंदर दोन तीन मुलींसोबत ट्रिप आहे.
हां एन्जॉय पंधरा दिवस, तू काय चूज करशील?
हा
मी काय सहा कोटी घेऊन जाईल,
का
मग आईश करेन मी.
का?
पैशात लोळण म्हणा, पैसे बेडवर हातरून असायचं असते
मग काय?
होय, सहा मध्ये काही येऊ शकतं.
तिकडे जाईल डिस्को मध्ये.
मग कपिल शर्मा काय म्हटला तीच उदाहरण की जी पाच लाखात मॅनेज होतंय
हा हा
हां हां
त्याला सहा कोट कशाला घालायचं, उरलेलंच मी एन्जॉय करीन.
लय चाललं होतं होते, एक ग्लास पाणी ओढलंय.
चांगलं आले ते.
दुसरं काय खाई नाही. रुद्र आता झालं का? बस बस. आणि ग्लास गार काय होई? खाली येते खाली.
नाही प ग-
काय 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 काम नवा आणायचं तुम्ही.
आता मला काय माहित, बस झालं बस.
वा वा वा, हान पिचकारी, हान हान थुक हान.
ए, नको नको हानी पिचकारी मारलाय म्हणायचं होय.
हान म्हणलं हात उघडतो तो.
हा तसं लय कळत होय.
असं केलं त्याने.
आता खायची होय होय हा.
मला एक पलीकडलं दे ना काजल, काजल एक दे पलीकडे,
लिंब काढा खाली.
त्याला काय
तर
पलीकडले दे
थांब
चिरून दिल थोडे काढून.
मला दे ना.
थांब, त्याला चिरून एवढी मोठी कसं खाईन देऊ?
ऐ काजल मला दे.
उन्हात काढले.
कोणतं तुम्हाला ठीक का?
हं, दे.
ते खातो.
धर खा.
इथं बस, इथं बस.
लय चालेल होतं.
हे याला आणा. ते राहू दे, त्यांना घेऊ.
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
छान वाट नाही नाही कलिंगड कसं वाटतं? वातावरण नाही विचारलं.
कलीकडे छान आहे.
मग असं काय केलं?
गोड आहे ना?
कुठं काय केलं?
असं केलं तुम्ही?
अशा वातावरणात हे चांगले आहे.
हा.
उलट फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे होतं.
असं म्हणायचं. हं?
फ्रीजमध्ये ठेवायला
फ्रीजला लाईटच आत्ता आली तुझ्या समोर.
पाहिजे. इन्व्हर्टर आहे तुमच्याकडे दाजी.
इन्व्हर्टरच उतरतं आमचं रातचं, फॅन लावित सगळे.
सर, कोणाचं फ्रीज चाललं इन्व्हर्टरवर?
तुमच्याकडे सगळं पॉसिबल आहे सगळे वस्तू.
सर, कोणाचं इन्व्हर्टर चाललं फ्रीजवर?
चला.
की सॉरी, प्रश्न चुकला.
फ्रीज कुणाचं चाललंय?
अहो आमचं लाईट असून फ्रीज चालत नाही.
उलट झालंय आता. चला, सब उलटा पुलटा हो गया.
अजून आहे तर आण त्यातून, अजून आण त्या त्यातून एक टरबूज आण माग गोणीतून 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 मागच्या माग गोणीतून तुझ्या माग.
हे नाही लाल निघायचं.
तुम्ही काय कोणीच पूर्ण आणता काय?
हा रस्ता चोरून आणायचं कोणाचं बी.
नाही, एकदा सांगलं ते ते-
खायला कोण काय म्हणे, चोर खायला तर आणलंय म्हणायचं.
त्यांनी आज सोळा हजार सीसीटीव्ही बसले सुभाष डायरेक्ट सीसीटीव्ही वावराला.
काय करे कशासाठी?
हां, खरबूजसाठी.
कलिंगडसाठी.
का
मग कोणी नेते एक
सीसीटीव्ही काय नेणार नेले काय करणार ती?
पण रानात पुढं लाकडं लावली काय?
मग हां,
कुठं
रानात लाकडं लावली.
कशाला सीसीटीव्ही म्हणजे हे केलं डायरेक्ट सोलर पॅनल आणि त्याच्या सगळे बसले डायरेक्ट खाली तिकडं.
कुठं लाचोडी?
नाही नाही सीसीटीव्हीचं काय करणार ती?
अरे कोणी आलं तर रात्री ब- त्यांचं म्हणणं काय, एक दोन नाही तर ठीक आहे, रात्रीच्या कोण्यावरून नाही काय करायचं आता?
हम्म, हा.
चाळीस पंचवीस रुपये बाजार आहे त्याला.
हा मग लाईट लावली असते ना.
लाईटची गरज नाही त्याला. किंवा रात्रीचा डायरेक्ट कॅप्चर करतो तो माणूस सुद्धा कॅप्चर करतो, आलं की वाजवतोय सुद्धा.
तसं जमतं का?
सौर ऊर्जावर आहे का?
एक दी राहणू पलीकडलं
हम्म. ठीक आहे.
पलीकडलं आधी ती कोणच्या दिदी
खरबुजाला जास्त बाजार कलिंगडपेक्षा.
पंचवीस रुपये आहे ना आता.
साडेतीन
आता आला असेल तोडायला.
हम्म?
ऐका ना, साडेतीन
आला असेल.
मंगळवारी.
एकर खरबूज, प- चार लाख रुपये इन्व्हेस्टमेंट, दहा लाख रुपये तरी यायला पाहिजे ना.
हा.
ठीक आहे ना. कोण पाणी प्यायची काय तुला? हा
खाताय का तुम्ही का नुसतंच बोलताय
कोण
तुम्ही?
तुम्हाला सर्दी होत नाही एवढं खाऊन मग?
सर्दीचा नसतं मॅटर, आम्हाला पोटाचा मॅटर करू शकतो फक्त.
काकी, दोन तीन कलिंगड संपूस तर मी चिरायलाच असते. आणि शेवटचे दोन उरले की दोनच खाते तेवढे.
अजून रोज खातोय आम्ही बरेच पहिले दिवस.
सर्दी होती, जुलाब लागतात लई. अलकाबाईला जुलाब लागलेत.
मग त्यांनी पोटाचा व्यायाम करायला पाहिजे उलसा.
बाजारातली कसली आणायची?
रामदेव बाबा तर ते नाही का पोटात असा असा करतो रामदेव बाबा,
काय म्हणतात ना?
बोल बोल. हा क- कसलं आसन असतं ते.
काय म्हणते त्याला?
तू पाणी का पितोय निसता पाणी?
नाही भेटले पाणी थोडी पिऊ आता.
हो हो हो.
चल इकडे.
पाणी फेवरेट.
कोणी
आहे.
हम्म, तो नाही खात, फेकून देतोय.
ताण लागली ना, एवढं झालं पाणी पाणी.
आमचं तर मॅडम आता कलिंगड खाऊन कंटाळत, आज गुलाबजामुन खायच्यात.
कुठं?
कोण?
इजूला खावा आणायला सांगितलंय.
गायत्रीला काय गोड खायला लागत आहे तेवढंच एकटी बरं का.
गायत्री.
आणि उलची काय असं नाही तर हा, खूप सगळे ही आम्ही गोड नाही खात कोणी.
तुम्ही मन मारितात.
तुम्हाला नाही आवडत नाही
गेपेस मन मन.
हम्म.
गोड?
मुळचंच नाही आवडत मला. मला हे कलिंगड सुद्धा इतकं गोड वाटतंय. चहा सुद्धा मी केला तर इतका.
मी एवढं नाही, पण थोडंफार खाते गोड, आवडत थोडंफार. म्हणजे रवा वगैरे नाही, पण असं गुलाबजामुन.
हिचे वडील जि- जिलाबी कि जिलाबी किती खासतात असते?
मी केलेला चहा कोणीच पिणार.
पा- पावशेरी.
सहज औषध का होणार ती काय जाता.
माझ्या पप्पांना आवडत बाई गोड, मला
तेच ना मग ते गोड इतकं खात्यात आणि तिखट तसंच हा तरीच्या डायरेक्ट बोट बुडून असत तरी.
चालते.
तरी वय.
हे दोन्ही बी हा एखादी तरी तिखट बी.
काय गोड खाल्लंच पाहिजे ना, फारच गोड नाही तर टाळावं लागत, साखर कमी होती.
हम्म?
माझ्या भावाला
ही
हे काय आहे?
साखर कमी सांगितली.
हे आपोआप
साखर दररोज ते ना पेढे काही खातो, साखर खात नाही तो सागरला, त्याला साखर कमी.
कोण?
एवढं गोड लय झालं, हायेस्ट झाला असं.
तुला खायची का साखर? अय साखर खायची?
खराब आहे का नाही?
ते टाकून घेऊ.
हा दुसरं घे ना.
तुम्ही खराब खाल्लं होय.
इकडल्या कोपऱ्यात.
ही खा ना हा दादा हा.
इकडलं पलीकडं. हा ती ती फ्रेश लाल बघायचं.
चांगलं लागणार ते.
होय.
धर.
त्याला देईन ती कापून ती चाकून तिला बाहेर कधी कापून तसलं मगाच्या खातं का?
नाही खातं ते. हां, एकच एकच
हम्म.
ही
एकच एकच.
बजाव म्हणतोय का? बजाव चल बजाव.
हाय डीजे तुमच्या घरात हा.
हा.
हां.
जर डीजे नाही तसं टाळाव नाचायचं तर जरा चालेल, डीजे नाही.
आता जमत आहे ना, दोन ग्लास पाणी प्यायला.
हम्म, जमतंय.
ओके.
आता काही घेईन नाही तर पहिलं तोंडातून बाहेर काढले त्याने.
पाणी लय लागतं तुम्ही.
एक काकीला दे एक.
हम्म.
खाना तू खाना.
दीपाली काढलं एक दे मला काजल.
एकच एकच एकच.
ओके तर ठेवले. Okay okay.
हे खायला नाहीत मग.
काजल मला दे ना एक.
काय?
ते हा दे.
दे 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 दे
अजून एक आणू.
दे दे दे.
ही पण चांगली आहे, ही पण. काय करते त्या काकी?
लिंबू.
हं, एकच.
रात्री लाईट टिकत नाही बरं का, आपलं पाणी भरून घे.
पाडावं लागते का? एकट्याच आहेत का?
काय बाजार आहे?
झालं.
काय बाजार आहे?
आज सांगते बाय पंच्याऐंशी पर्यंत.
आणि जर काय रे आला की कमी होईल ना असं म्हणतात.
एकच एकच संपून जरा. धर, संपून
लिंब तर पाहिजे ना, कैरी आली तरी पण लिंब तर पाहिजेत ना, लिंब जी लागते ती लागणारच वस्तू ना.
नेमकं यात्रा सीझनमध्ये कमी होतात ना.
तुझ्या तुझ्या.
हा नाही, आमचं यात्रेला जास्त विकतो लिंब.
हा.
आता आता सध्या बारीक येतं.